Pandharpur च्या विठोबा मंदिरात कपाळावर लावला जाणारा काळा टिळा नेमकं काय असतो? चला तर मग जाणून घेऊया. Pandharpur चा विठोबा, ज्याला आपण प्रेमाने पांडुरंग, Vitthal किंवा भक्तांचा कैवारी असेही म्हणतो, कमरेवर हात ठेवून विटेवर नम्रपणे उभा असतो. पण त्याच्या कपाळावरील टिळक हा काही सामान्य अलंकार नाही. तो त्याच्या दर्शनासाठी आलेल्या वाट पाहणाऱ्या भक्तांच्या चरणांची पवित्र धूळ असते. ही पवित्र धूळ येते कुठून? तर दररोज हजारो भाविक विठोबाच्या दर्शनासाठी लांब रांग जातात. Vitthal एकदा मनापासून भाविक होऊन म्हणतो, मी त्यांच्या प्रेमासाठी येथे वाट पाहतो, तरी त्यांना माझी वाट पाहावी लागते. ते त्यांच्यासाठी वेदनादायक आहे. त्यांचे दुःख समजून घेऊन प्रभू त्यांच्या वेदनांची जबाबदारी स्वतःवर घेतो. दररोज रात्री मंदिराचा परिसर झाडला जातो. भाविक जेथे उभे होते ती ठिकाणे काळजीपूर्वक स्वच्छ केली जातात आणि ती धूळ गोळा केली जाते, चाळली जाते. त्यात चंद्रभागा नदीचे पाणी आणि काळा अबीर मिसळला जातो. या पवित्र मिश्रणांपासून विठोबाच्या कपाळाचा टिळा बनवला जातो आणि दुसऱ्या दिवशी ते विठ्ठलाला लावले जाते. हा फक्त टिळा नाही, तर भक्तांच्या प्रेमाचे प्रतीक आहे. हा टिळा भक्तांच्या पावलांच्या ठसांपासून बनवलेले आहे. ते त्यांच्या श्रद्धेला, त्यांच्या संयमाला, त्यांच्या प्रार्थनेला आदरांजली आहे. विठोबा नम्रतेने आणि अभिमानाने परिधान करतो, कारण तो शक्तीचा देव होण्यापूर्वी प्रेमाचा सेवक आहे. फक्त विठोबाच आपल्या भक्तांचा इतका मनापासून आदर करतो. तो फक्त भक्ती स्वीकारत नाही, तो करुणेने परतही करतो. त्यांच्या धुळीने माखलेल्या पावलांचे ठसे तो स्वतःच्या डोक्यावर धारण करतो. विठोबा हा केवळ एक देव नाही, तो एक जिवंत भावना आहे. तो आपल्या प्रेमाचा आरसा आहे. तो मंदिरात सेवा करण्यासाठी उभा नाही, तर आपल्या भक्तांच्या भक्तीची सेवा करणारा मित्र म्हणून उभा आहे. तो त्यांची वाट, त्यांचा थकवा, त्यांची धूळ हे त्यांचे सर्वात पवित्र अलंकार म्हणून परिधान करतो. तर अशी आहे विठ्ठलाच्या कपाळावर लावण्यात येणाऱ्या तिलकाची कथा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जय हरी Vitthal लिहायला विसरू नका हा. तुम्हाला योगिनी एकादशी व भागवत एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका हा.